नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हॉटेल ढाब्यासारखी मस्त स्मोकी फ्लेवरची डाळ पालक रेसिपी बनवून दाखवणार आहे. हिवाळा आला की पालेभाज्या स्वस्त सुद्धा होतात आणि मार्केटमध्ये जास्त प्रमाणात सुद्धा अवेलेबल असतात. तर इथे मी डाळ पालक बनवायला एक मोठी जुडी पालक घेतलेली आहे. या पालकला मी मार्केटमधून आणल्यानंतर ह्याची देठं काढलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, जेणेकरून ह्याला चिकटलेली धूळ, माती, चिखल सर्व निघून जायला पाहिजे. तुम्ही वाटलंच तर पालकचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवलं तरी काही हरकत नाही, किंवा हीच रेसिपी तुम्ही पालक न वापरता मेथीने सुद्धा बनवू शकता. आता आपल्याला ह्या पालकला जास्त बारीक कापून नाही घ्यायचं आहे, मध्यम टाईपमध्ये कापून घ्यायचं आहे. डाळ पालक प्रत्येकाला बनवायला जमतच नाही, खास करून हॉटेलसारखी, म्हणजेच की हॉटेलसारखी स्मोकी फ्लेवर आणि दाटसरपणा डाळ पालकमध्ये येतच नाही घरी बनवल्यावर. तर ही रेसिपी प्रत्येकाने बघावी, तरच तुम्हाला हॉटेलसारखी परफेक्ट डाळ पालक बनवता येणार. तर आपण पाहू शकता अशा पद्धतीने मी पालक कापून घेतलेली आहे, जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसरसुद्धा कापलेली नाही, मध्यम टाईपमध्ये कापून घेतलेली आहे. तर मंडळी थोडा वेळ ह्या पालकला इथेच ठेवू आणि फटाफट रेसिपीची पुढची स्टेप पाहून घेऊया. पालक तर कापून झालेली आहे. आता ही डाळ पालक बनवायला इथं मोठ्याशा भांड्यामध्ये जवळपास एक मोठी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की 200 ग्राम इतकी ही चण्याची डाळ आहे आणि सहसा डाळ पालक चण्याच्या डाळीनेच बनली जाते, कारण की त्याच्यामुळेच या डाळीला घट्टपणा येतो. म्हणजे जशी हॉटेलमध्ये बनते ना तशी परफेक्ट टेक्स्चरची आणि परफेक्ट स्मोकी फ्लेवरची ही डाळ पालक बनली जाते. आणि बाहेरून कधीही डाळ आणली तर ती पॅकेटवाली असते, त्याला केमिकल लागलेलं असतं, डस्ट लागलेलं असतं, धूळ माती चिटकलेली असते. त्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा, जेणेकरून आपण ह्या डाळीला भिजत ठेवली तर पाणी ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. इतक्या चांगल्या प्रकारे ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे. आणि ही डाळ मी 200 ग्राम इतकी जवळपास 5 ते 6 जणांना पुरेल इतकी बनवत आहे. आता ह्या डाळीला आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊ आणि पुढच्या स्टेपसाठी किचनकडे वळूया. आता इथे मी कुकर घेतलेला आहे डाळ शिजवण्यासाठी आणि ह्या कुकरमध्ये संपूर्ण चण्याची डाळ काढून घ्यायची आहे. आता इथे डाळ शिजण्यासाठी पाणी किती वापरायचं आहे ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. आपल्याला डाळ बुडेल इतकं आपल्याला पाणी वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. तुम्ही पाहू शकता मी फक्त पाव इंच वरी आलेलं आहे पाणी, तितकंच वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरलेलं नाही, कारण की नंतर ॲडजस्ट करता येईल. अगोदरच आपण जास्त पाणी वापरलं तर डाळ जास्त प्रमाणामध्ये शिजली सुद्धा जाणार आणि मग त्याला घट्टपणा जास्त येणार नाही, म्हणून परफेक्ट पाणी वापरायचं आहे. डाळीपेक्षा इतकंच पाणी जास्त पाहिजे, जवळपास पाव इंच इतकंच पाणी आपल्याला जास्तच पाहिजे. आपण पाहतच आहात व्हिडिओमध्ये. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहे जेणेकरून ढाब्यासारखी चव यायला पाहिजे. सर्वात अगोदर आपण इथे खडे मसाले वापरणार आहोत. खडे मसाल्यामध्ये मी इथे 2 ते 3 तमालपत्र, 1 चक्रफूल, 2 लहान तुकडे दालचिनी, 4 वेलची, लहान वेलची नसेल तर मोठी 1 वेलची वापरू शकता आणि 4 ते 5 लवंग. हे खडे मसाले ह्या स्टेजला वापरायचे आहेत, तरच तुम्हाला एकदम स्मोकी फ्लेवर येणार हॉटेलसारखा. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद वापरायची आहे. आता इथे एक महत्त्वाचे इंग्रेडियंट वापरायचं आहे, म्हणजे एक साहित्य वापरायचं आहे, पाव चमचा हिंग.
हिंग आत्ताच वापरायची आहे, नंतर सुद्धा थोडीशी हिंग लागणार आहे, पण डाळ शिजताना हिंग वापरणं फार गरजेचं आहे. हिंग आत्ता वापरली की डाळीमध्ये संपूर्ण हिंगचा फ्लेवर पसरला जातो आणि खाताना चव चांगली येते. चवीनुसार मीठ आणि इथे आता आपल्याला एक लहान चमचा तेल वापरायचं आहे, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तेल वापरा किंवा संपूर्ण ही रेसिपी तुम्ही तुपामध्ये बनवत असाल तर 1 चमचा तूप वापरायचं आहे. तूप किंवा तेल वापरलं की डाळ शिजताना कुकरच्या बाहेर येणार नाही, शिवाय डाळ एकमेकांना चिटकली सुद्धा जात नाही, म्हणून इथे तूप आणि तेल वापरणं फार गरजेचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप देतो. तुमच्याकडे वेळ असेल तर 1 तास तुम्ही डाळीला भिजत ठेवलं तरी चालेल. डाळीला चांगल्या प्रकारे भिजू द्यायची आहे 1 ते 1.5 तासापर्यंत, जेणेकरून डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि परफेक्ट प्रमाणामध्ये सुद्धा शिजली जाते. पण मी इथे डाळ न भिजवताच तुम्हाला कुकरमध्ये झटपट ही डाळ दाखवणार आहे. त्यासाठी काय करायचं, ही पद्धत बघणं फारच गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता इथे एक महत्त्वाची टीप आणखीन देतो. कधीही या शिट्टीच्या खालच्या बाजूला आपल्याला तेल लावायचं आहे किंवा तूप लावायचं आहे. असं केल्याने काय होतं माहिती आहे काय, शिट्टी येते ना कुकरला तेव्हा डाळ बाहेर येत नाही, म्हणून असं तेल किंवा तूप लावून घ्या. आता ढाकण लावायचं आहे आणि मी डाळ भिजत ठेवलेली नाही, म्हणून मी मंद आचेवर 4 शिट्ट्या देणार आहे. तुम्ही डाळ भिजत ठेवली असेल तर गॅसला मंद आचेवर 2 किंवा 1 शिट्टी दिली तरी चालेल. नंतर तुम्हाला उघडून बघायचं आहे, डाळ जास्त प्रमाणामध्ये शिजायला नाही पाहिजे, ती मॅश व्हायला नाही पाहिजे, फक्त डाळीचे मोठे मोठे दाणे दिसायला पाहिजे, पण ती चांगल्या प्रकारे नरम राहायला पाहिजे. ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. आता मी ह्याला 4 शिट्ट्या मंद आचेवर लावून घेतो. तर कुकरला 4 शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत आणि कुकर चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. संपूर्ण हवा निघून गेलेली आहे आणि पाहू शकता डाळ जरा सुद्धा बाहेर पडलेली नाही. जी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे, खालच्या बाजूने थोडंसं तेल किंवा तूप लावलं की डाळ बाहेर येतच नाही. आता ढाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचे आहे आपली डाळ परफेक्ट शिजली आहे की नाही. पाहू शकता दाना दाना एकदम परफेक्ट दिसत आहे, पण शिजली आहे की नाही ते कसं कळणार, एकदा चेक करायचं आहे. हे पहा, मस्तपैकी मॅश होत आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये ही डाळ शिजलेली आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि पुढची स्टेप लगेच करायला घेऊ. आता इथे डाळ पालक बनवण्यासाठी इथे मी कढाई घेतलेली आहे आणि गॅसला मंद आचेवर ठेवलेला आहे. आता ह्या कढाईमध्ये आपल्याला जवळपास 2 मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे, म्हणजेच की 8 ते 9 चमचे तेल आहे. तुम्ही वाटलंच तर इथे 2 मोठ्या पळ्या साजूक तूप घेतलं तरी चालेल. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे वापरायचे आहेत. जिरे थोडेसे चटकायला लागले तर पुन्हा याच्यामध्ये चिमूटभर हिंग वापरायची आहे. आता याच्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे, त्याच्याने ह्या डाळ पालकचा स्मोकी फ्लेवर येणार. हॉटेलमध्ये सुद्धा हे जिन्नस वापरलं जातं, ते आहे 1 ते 1.5 चमचा बडीशोप. तुम्हाला नाही वापरायची असेल तर बडीशोप नाही वापरलं तरी चालेल, पण बडीशोप वापरल्याने फ्लेवर चांगला येतो डाळ पालकचा. आता जवळपास आपल्याला एक 15 ते 20 सेकंद या दोन्ही तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे किंवा थोडंसं मध्यम ठेवलं तरी काही हरकत नाही.
आता हे दोन्ही तिन्ही जिन्नस 10 ते 15 सेकंद मी परतवून घेतलेला आहे आणि मस्तपैकी ह्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला कांदे वापरायचे आहेत, 2 मोठ्या साईजचे बारीक कापलेले. आता गॅस थोडासा फास्ट करायचा आहे आणि या कांद्याला सतत चमचा चालवून ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हलकासा गुलाबी रंग यायला पाहिजे. गॅस स्लो करून कांद्याला परतवून घेऊ नका. गॅस स्लो करून कांद्याला परतून घेतलं की कांद्याला पाणी सुटतं, मग त्यामुळे काय होणार, खालती पॅनला किंवा कढाईला कांदे चिटकला जाणार. म्हणून गॅस फास्ट करून गुलाबी रंग येईपर्यंत सतत चमचा चालवत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर जवळपास मी एकाच मिनिटापर्यंत कांद्यांना परतून घेतलेला आहे आणि हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत. लसूण पेस्ट किंवा अद्रक पेस्ट वापरायची नाही हे लक्षात ठेवा. 2 इंच आलं किसूनच घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला काही सेकंदाला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूण आणि अद्रकचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि मिरचीचा सुद्धा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट वापरला तर तुम्हाला हॉटेल ढाब्यासारखी टेस्ट येणार नाही. तुम्हाला कधी पण डाळ पालक बनवायची असेल तर तुम्हाला लसूण थोडंसं जास्त वापरावं लागेल आणि आल्याचं प्रमाण सुद्धा जास्त वापरावंच लागेल आणि आलं सुद्धा तुम्हाला किसूनच वापरायचं बरं का. जवळपास 30 ते 40 सेकंद मी परतवून घेतलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे रंग चांगला येण्यासाठी अर्धा ते पाव चमचा हळद वापरायची आहे. सोबतच एक लहान चमचा तिखट वापरायचा आहे किंवा काश्मीरी तिखट वापरलं तरी चालेल, रंग चांगला येणार. आता पुन्हा आपल्याला काही सेकंद परतवून घ्यायचा आहे. तर मंडळी 10 ते 15 सेकंद मसाले चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा केलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे परतवून सुद्धा गेलेले आहेत, जेणेकरून ह्या संपूर्ण मसाल्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता इथे आपल्याला 2 टमाटर वापरायचे आहेत बारीक कापलेले. टमाटरची प्युरी वापरायची नाही बरं का, टमाटरला असं रफली कट करूनच वापरायचं आहे किंवा बारीक कापून सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही. टमाटरची प्युरी वापरली की त्याला शिजायला जास्त वेळ लागतो, शिवाय हॉटेलसारखा थिकनेसपणा येत नाही आणि चव सुद्धा चांगली येणार नाही. म्हणून टमाटरला तुम्ही रफली कट करूनच वापरायचे आहे. तुम्हाला मसाल्याचं प्रमाण कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करू शकता. जवळपास मी एकाच मिनिटं टमाटरला परतवून घेतलेला आहे आणि टमाटर लवकरात लवकर शिजण्यासाठी इथे थोडंसं तुम्ही मीठ वापरू शकता आणि मीठ थोडं जपूनच वापरायचं आहे, कारण की डाळ शिजवताना त्याच्यामध्ये मीठ वापरलं जातं, म्हणून मीठ थोडं जपूनच वापरा. आता इथे मसाले जळू नये म्हणून इथे आपल्याला जवळपास पाव वाटी पाणी वापरायचं आहे आणि पुन्हा याला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे काही सेकंद चमचा चालवून. असं काही सेकंद चमचा चालवून एकजीव केलं की ह्याच्यावर आपण झाकण लावूया आणि गॅसला मध्यम आचेवर करून ह्याला तेल सुटू देऊया, जेणेकरून तेलही सुटेल आणि टमाटर चांगल्या प्रकारे शिजतील सुद्धा. तर जवळपास इथे 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि टमाटर हे चांगल्या प्रकारे परफेक्ट प्रमाणामध्ये शिजलेले आहेत. आता ह्या वेळेस आपल्याला इथे अर्धा चमचा जिरे पावडर वापरायचे आहे, आणि सोबतच 1 चमचा धन्याची पावडर. आता फ्लेवर आणखीन स्मोकी येण्यासाठी इथे आपल्याला कसुरी मेथी वापरायची आहे. असा हाताने मॅश करून वापरायची आहे, कारण की फ्लेवर पूर्ण चांगल्या प्रकारे या मसाल्यामध्ये यायला पाहिजे. पुन्हा याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि जवळपास एक 10 ते 12 सेकंद चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घ्यायचे आहे. तर मंडळी, इथे मसाले चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेले आहेत. घमघमाट सुटलेला आहे पूर्ण किचनमध्ये. इथे आपल्याला कापून ठेवलेली पालक वापरायची आहे. कपाने बघायला गेलं तर 2 कप इतकं हे प्रमाण आहे. आता पालकला सुद्धा ह्या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि मस्तपैकी फ्राय करायचा आहे, जेणेकरून पालकचा कच्चेपणा म्हणजेच की ह्याचा उग्रवास संपूर्ण निघून जायला पाहिजे. ह्या सर्व स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर तुमची डाळ पालक हुबेहूब ढाब्या आणि हॉटेलसारखी येणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तुम्हाला ढाब्यासारखी चव आणि स्ट्रक्चर पाहिजे असेल तर पालकला 2 मिनिटं तुम्हाला मसाल्यामध्ये परतवून घ्यावंच लागेल, तरच ह्या डाळ पालकची चव अप्रतिम आणि अफलातून येणार. तर असं चांगल्या प्रकारे परतून घेतलं की याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि जवळपास 2 मिनिटापर्यंत पुन्हा पालकला शिजू देऊ. जो काही कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आणि इथे पाणी वापरायचं नाही, कारण की पालकला अंगचं पाणी स्वतःचं भरपूर सुटतं. तर जवळपास 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, काय स्मोकी फ्लेवर येत आहे आणि पाहू शकता मस्तपैकी ह्याला पाणी सुटलेलं आहे आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे, म्हणजेच की पालकचा संपूर्ण उग्रवास निघून गेलेला आहे. आता इथे मी तुम्हाला ही ट्रिक ढाब्या आणि हॉटेलमध्ये वापरली जाते. ह्या ट्रिकने दालचा थिकनेसपणा वाढतो आणि हुबेहूब हॉटेल ढाब्यासारखी दाटसर डाळ होते. तर इथे आपल्याला जवळपास 1 पळी शिजलेली डाळ वापरायची आहे आणि ह्याला हलक्या हाताने मॅश करत जायचं आहे. इथे भरपूर जण काय करतात, बेसन वापरतात. बेसन वापरू नका. बेसन वापरल्याने काय होणार माहिती आहे काय, ही डाळ पालक पिठल्यासारखी होणार, म्हणून बेसन वापरायचं नाही. असं मॅश केल्याने काय होणार, एकतर डाळीमध्ये घट्टपणा सुद्धा टिकून राहील, घट्टपणा सुद्धा चांगला येईल आणि डाळ खाताना मोकळी मोकळी नाही लागणार, ह्याची बाइंडिंग चांगली येणार. आता ह्या 1 पळी डाळीला मी चांगल्या प्रकारे मॅश करून घेतलेला आहे आणि मस्तपैकी असा घट्टपणा परफेक्ट येणार हॉटेलसारखा. आता याच्यामध्ये आपल्याला उरलेली संपूर्ण डाळ या मिश्रणात वापरायची आहे. आता तुम्हाला ही डाळ कशी खायला आवडते ते तुमच्यावर डिपेंड करतं बरं का. तुम्हाला जास्त घट्टपणा आवडत नसेल तर इथे थोडंसं पाणी वापरू शकता, पण पाणी तुम्हाला गरम वापरायचं आहे. थंड पाणी किंवा नॉर्मल टेम्परेचरवर तुम्ही वापरलात पाणी तर ह्याची चव पूर्ण निघून जाईल, म्हणजेच की ह्या डाळ पालकची चव पूर्णपणे निघून जाईल. मी इथे थोडंसं पाणी वापरणार आहे आणि हलक्या हाताने एकजीव करायचा बरं का, नाहीतर डाळ मॅश होणार. आता जवळपास ह्याला एकाच मिनिटापर्यंत चमचा चालवून चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि गॅसला थोडंसं बंद करायचं आहे. आता ह्याला झाकण लावायचं नाही, ह्याला 1 ते 2 मिनिटापर्यंत असंच सोडून देऊ, जेणेकरून डाळ चांगल्या प्रकारे आणखीन शिजेल.
आता आपल्याला डाळ पालकला तडका द्यायचा वरतून, त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं बटर घ्यायचं आहे, छोटासा तुकडा, आणि त्याच्यावर तेल टाकायचं आहे बटर जळू नये म्हणून. तर आपण पाहू शकता बटर चांगल्या प्रकारे वितळलेलं आहे. तुम्हाला बटरचं प्रमाण जास्त वाटत असलं तरी हे वितळल्यानंतर कमीच होतं. आता काय करायचं, गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि ह्याच्यामध्ये जवळपास अर्धा चमचा जिरे वापरायचे आहेत. जिरे चटकायला लागले, 1 चमचा पुन्हा आपल्याला लसूण वापरायचा आहे बारीक कापलेला, आणि सोबतच 1 इंच आलं असं स्लाइस मध्ये कापून घ्यायचं आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या कापलेल्या, बेडगी मिरची अशी तोडून टाकायची आहे. फ्लेवर चांगला येतो बटरचा, तुपाचा पण येतो बरं का, पण तेलाचा वापरू नका, तेलाचा फ्लेवर इतका चांगला येत नाही. आता याला जवळपास 2 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या सर्व मसाल्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर पाहू शकता मंडळी, तडका पूर्णपणे तयार झालेला आहे आणि मस्त असा स्मोकी फ्लेवर येत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते 1 चमचा लाल काश्मीरी तिखट वापरायचा आहे, रंग आणखीन उठून दिसण्यासाठी. आता इथे डाळ सुद्धा 2 मिनिटांपर्यंत शिजलेली आहे, त्याला उकळी नाही आलेली आहे कारण की घट्टपणा भरपूर आलेला आहे. आता थोडीशी इथे कोथिंबीर वापरायची आहे आणि हलक्या हाताने पुन्हा एकजीव करायचा आहे. लहान मुलं पालक खात नसतील किंवा पालेभाज्या खात नसतील तर हा मस्त पर्याय आहे. अशा पद्धतीने तुम्ही डाळ पालक बनवलात हॉटेलसारखी तर लहान मुलं काय मोठे सुद्धा आवडीने खातील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता याच्यावर आपल्याला बनवून ठेवलेला तडका हळुवारपणे पसरवायचा आहे, हलक्या हाताने असं पसरवायचं आहे, गार्निशिंगसाठी आहे आणि चव सुद्धा चांगली येते. झाकण लावायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. हा फ्लेवर पूर्ण डाळीमध्ये उतरायला पाहिजे तडक्याचा, म्हणून गॅस बंद करून 2 मिनिटं याला असंच सोडून देऊ. 1 ते 2 मिनिटांनंतर झाकण उघडायचं आहे. अरे वा, काय घमघमाट सुटलेला आहे. नुसत्या वासानेच ही डाळ खावीशी वाटणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता मस्तपैकी याला एकजीव करून घ्यायचा आहे. घरच्या घरी हॉटेलसारखी आणि ढाब्यासारखी मस्त अशी डाळ पालक बनली की तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, नान बरोबर खाऊ शकता, कोणत्याही भाकरीबरोबर खाऊ शकता, म्हणजेच की तांदळाची भाकरी, ज्वारीच्या पिठाची भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता थोडासा असं वरतून तडका पसरवायचा आहे, प्रेझेंटेशन चांगलं होणार म्हणून मी तुम्हाला गार्निशिंग करून दाखवतो आहे. आणि थोडेसे असे अद्रकचे स्लाइस. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची मला प्रतिक्रिया कळवा कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवीन नवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.